नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू, कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार पाचशे रुपये. पुढील पीक आहे ज्वारी, कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार तीनशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार दोनशे वीस रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा, कमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे चौसष्ट रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार दोनशे सोळा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे मूग, कमीत कमी दर आहेत सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार तीनशे रुपये. पुढील पीक आहे लाल तूर, कमीत कमी दर आहेत दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत अकरा हजार चारशे चौवेचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार दोनशे रुपये. पुढील पीक आहे करडई, कमीत कमी दर आहेत चार हजार चारशे सत्तर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार सहाशे रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन, कमीत कमी दर आहेत चार हजार एकशे त्र्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार तीनशे पस्तीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार दोनशे त्र्याऐंशी रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असंच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.